नमस्कार मित्रांनो, मी कुही तालुक्यातील चिपडी या गावामध्ये योगेश गंथाडे यांच्या प्लॉटवर आहे. हा यांच्या मिरचीचा प्लॉट. आपण यांच्याशी काहीतरी बोलू, म्हणजे मिरचीविषयी कसं काय नियोजन केलं आणि याच्यासाठी काय काय केलं, ह्या सगळ्या गोष्टी विचारू. योगा हा आपला योगेश भाऊ, मिरचीला म्हणजे ही व्हेरायटी कोणती आहे?
हां, हे आहे शहात्तर बेचाळीस आणि
हे हे आता जे आपण पाहत आहोत हे
हे रंगोली.
रंगोली. हा तुम्ही झाड बघू शकता, रंगोली. आणि यावर्षी जे लोकांचे मिरची बघितलं आहे आपण ना, की झाडाला माल वगैरे चिपकत नाही, काही नाही, अशी कंडिशन आहे. पण हा सध्या हा झाड बघा, पहा तुम्ही, रंगोली.
हम्म.
आणि याच्या म्हणजे स्प्रे वगैरे फवारणी वगैरे कशा का केलं आहे?
जैविक आहेत.
जैविक केलं आहे का?
हम्म.
अच्छा, म्हणजे सुरुवात आणि सालपेट वगैरे?
सु सालपीठची कमी प्रमाणात, D A P, potash, urea, phosphate.
हां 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 Okay. प्रत्येक पाण्यावर देता का?
हो,
अच्छा अच्छा. आणि एक पाणी सोडून सालपेट देता.
कधी एक पाणी सोडून.
आणि हा जो मी बघितला लोकांचे प्लॉट यावर्षी, साधारण प्रत्येक म्हणजे लोकांच्या घरी असं झाड बनलं आहे, पण ह्या झाडाला कसा म्हणून माल चिपकलेला नाही.
हां,
तर मग याच्यासाठी फक्त जैविकच वापरत, जैविकच वापरलं आहे.
जैविकचे जो वापरलेले आहे
हे रंगोली आणि ते समोर कोणती आहे?
शहात्तर बेचाळीस.
चला आपण शहात्तर बेचाळीसवर जाऊ. कसं काय नियोजन करता हे बघा. मिरची आता हल्ली झाडाला एक एक दीड दीड किलो माल आहे. म्हणजे ह्या आता ज्या कंडिशनमध्ये आता लोकांच्या मिरची आहे त्या कंडिशनमध्ये बघू शकता, म्हणजे लोकांच्या मिरचीला ह्या आता जे आहे ना मालच नाही आहे.
कमी प्रमाणात लोकांच्या
पण झाड तर नाहीच आहे, पण झाडाला माल मालच नाही आहे.
ड्रिप होतात,
ते फुलबार दिसतात आणि माल सुद्धा पकडत नाही.
तर ते पण पकडत नाही.
यांना विचार, हां
आणि जैविकची शेती खूप चांगल्या प्रमाणात आहे.
रिझल्टच पाहून घ्या. आणि एक सारखी मिरची, एक एक दीड दीड किलो माल, हो ना?
हम्म.
वा,
कोणता कोणता झाड दोन किलोचा, दीड किलोच्या जवळपास.
दीड किलोच्या. हे आपण ना आता रंगोली बघितली, आता हे वाली एक दुसरी व्हेरायटी आहे.
रंगोली शहात्तर बेचाळीस, शहात्तर बेचाळीस.
छात हे कोणती आहे? हे शहात्तर बेचाळीस बघू शकता. बारीक मस्त क्वालिटी बघा मिरच्याची, बारीक सुडरीत आणि एक नंबर.
आणि खर्च कमी प्रमाणात येते जैविकमुळे.
हा हा जैविकमुळे खर्च कमी प्रमाणात आलाय म्हणते. आणि हे यांनी जैविकच फवारणी स्प्रे केली आहे आधीपासनं.
अगोदरपासून, छोटा पौधा होता तेव्हापासून.
हे बघू शकता, अशी हा नियोजन आहे. आणि हा हे बीचामध्ये ट्रॅप वगैरे लावायची काही गरज नव्हती का?
नाही नाही,
अच्छा अच्छा. म्हणजे आमच्याकडं सध्या या जो हा भाग आहे कुही तालुका, म्हणजे ह्या नागपूर जिल्ह्यातील कुही तालुका चिपडी गाव, ह्या चिपडी गावामध्ये आतापर्यंत जेवढे पण प्लॉट बघितलं आहे मी आतापर्यंत, त्याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट प्लॉट म्हणजे हाच. बघू शकता, एक तोडा केला आहे हिरवीच्या
तोडा झाला आहे आणि दुसरा तोडा आता बसलेला आहे.
आणि हा दुसरा दुसऱ्या तोड्याची फ्लॅश आहे बघा. आता भाऊचा विचार असा आहे की का लाल तोडाचा.
त्या लालच तोडाचा,
मी ना म्हटलं की भाऊ हिरवीवर थोडा भर द्या, पण ते म्हणाले लालचा आता एवढा म्हणजे रेट चालू आहे मार्केटमध्ये, तर आपण लालच तोडू बुवा, रिक्स नाही घेऊ बुवा.
लालमध्ये डिमांड
तरी चला ठीक, म्हणजे मार्केटमध्ये आता रेट चांगला आहे, सतरा हजार रुपये वाढलेला भाव आहे. चला भाऊला म्हणलं लालच तोडून घ्यायला. हे बघा, म्हणजे झाला, म्हणजे इथे जे मी आहो ना व्हिडिओ बनवत आहो, असा व्हिडिओ बनवताना म्हणजे असा हां आकर्षित आणि असं वाटते का साला हो अशी मिरची यार मानेन यार मी.
आकर्षित करते जरा. व्हिडिओ व्हिडिओ बनवण्यात मजा आहे.
सही यार. येऊ का भाऊ?
धन्यवाद.
मग मी हा धन्यवाद तर आहे, पण एक आणखी सांगा की हा लोकांना साठी हे जे व्हेरायटी तुम्ही म्हणत आहात, म्हणजे लोकांनी लावायला पाहिजे का ही व्हेरायटी?
लावायला पाहिजे, लावायला पाहिजे.
हां, हे रंग शहात्तर बेचाळीस आणि रंगोली, तुम्ही लक्ष द्या, ह्या व्हेरायटी शहात्तर बेचाळीस आणि रंगोली.
शहात्तर बेचाळीस रंगोली आणि रंगोली आणि रंगोली.
हे बघा माल, वाह, साला मन तृप्त होऊन जाते रे असं फळबाग पाहिलं तर. आणि यांचं नियोजन एवढं बेस्ट आहे ना, म्हणजे आपला कसा
अगोदरपासून अठरा हजार खर्च आला फक्त.
अठरा हजार खर्च आला आणि एक दीड एक दो साल्पेट ख साल्पेटचा डोस कमी प्रमाणात दिला आणि नियोजन म्हणजे यांचं नियोजन जो आहे ना तो बेस्ट होता, बेस्ट होता.
सालपेट कमी प्रमाणात,
आणि म्हणजे केव्हा म्हणजे यांच्या नियो हे बघा आता कधी स्प्रे मारायच्या पाण्यावर कोणता, म्हणजे यांचं नियोजन येतं यांना कोणतं मिस नाही केला की जेव्हा झाडाला जे पाहिजे आहे जैविक, हां जे जैविक याच्यामधनं सगळं दिलं यांनी आणि वेळेवर फर्टिलायझर्स हे ते सगळं केले आहे.
कधी स्प्रे मारायचं, प्रोटीन.
तर येऊ का भाऊ?
धन्यवाद सर.
हा धन्यवाद, तुमच्याबद्दल बोलून मला बी चांगलं वाटलं. आणि आखरी लोकांना असा कोणता सल्ला द्याल? म्हणजे
लोकांना एकच सल्ला आहे की आणि जैविक शेती केल्याने व्यवस्थित राहते आणि खर्च ल कमी येते.
हां हां चला ठीक आहे. जैविक शेतीच्या शेतीमुळे रिझल्ट बघू शकता. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये यांचीच मी पराठी दाखवील तुम्हाला, म्हणजे यांना कसं नियोजन केला त्या पराठीच्याच दाखवेल मी व्हिडिओमध्ये. ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.